आज पालघरमध्ये रात्री उशिरापर्यंत मतदान सुरू असल्याचे पाहायला मिळालंय. 8 वाजून गेले तरीही मतदान केंद्राबाहेर मतदानाच्या मोठ्या प्रमाणावर रांगा दिसून आल्या. उष्णतेमुळे दुपारी मतदान करणे टाळत संध्याकाळच्या सुमारास मतदारांनी अचानक गर्दी केली. त्याचबरोबर मतदान केंद्रावर संथगतीने मतदान प्रक्रिया सुरू असल्याने विलंब झाल्याचा ग्रामस्थांनी आरोप केलाय. तर पालघरमध्ये काही भागांमध्ये दुपारी ईव्हीएम मशीन बंद पडल्याने बराच वेळ मतदान प्रक्रिया खोळंबल्याने मतदारांच्या रांगा लागल्या. तांत्रिक बिघाड झाल्याने ईव्हीएम मशीन बंद पडल्याची माहिती समोर आली आहे. त्याचबरोबर तलासरीमध्ये देखील नागरिकांनी मतदानाला चांगला प्रतिसाद दिल्याचे पाहायला मिळालंय. पालघर विधानसभेचे शिवसेना शिंदे गटाचे आमदार श्रीनिवास वनगा हे रांगेत उभे राहून सहकुटुंब मतदान करताना दिसून आले. 300हून अधिक रांगेत असलेल्या मतदारांच्या मागे मतदानासाठी वनगा कुटुंब उभं राहिलं असल्याचं पाहायला मिळालंय.